आज चौदा सप्टेंबर रोजी वर्ल्ड अटोपिक एक्झिमा डे म्हणून ओळखला जातो. तर अटोपिक डर्मटायटिस किंवा एक्झिमा म्हणजे नेमकं काय असते? तर सध्याला सप्टेंबर महिना संपत आला आहे आणि थंडीची चाहूल लागलेली आहे. पावसाळा थोडं थोडं पाऊस जरी पडत आहे तरी थोडं थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर अशा वातावरणामध्ये सगळीकडे सर्दी, ताप, खोकला असं सगळीकडे व्हायरल इन्फेक्शन पसरलेलं आहे. अशा वातावरणामध्ये ज्यांची स्किन कोरडी आहे म्हणजेच ड्राय स्किन आहे, अशा लोकांमध्ये त्वचेवर रॅशेस येणे, लालसर पुरळ येणे, ड्राय स्किन होणे, खाजवणे अशा वेगवेगळ्या समस्या उद्भवू लागल्या आहेत. तर यालाच अटोपिक डर्मटायटिस किंवा एक्झिमा किंवा झेरोसिस असं ड्राय स्किन डिसऑर्डर म्हणतो. तर आता आपण बघूया हे कशामुळे होते आणि याची काळजी कशी घ्यायला पाहिजे. तर सगळ्यात आधी आपली जी स्किन असते ही स्किन आपली प्रोटेक्शनसाठी असते, म्हणजेच आपलं संरक्षण करण्यासाठी ही स्किन बनलेली आहे. तर याच आपल्या स्किनमध्ये लिपिड बॅरियर असते, लिपिड आणि प्रोटीनचं बॅरियर असते, म्हणजेच बाहेरचे काही जंतू आपल्या शरीरात एंट्री होऊ नये म्हणून स्निग्ध पदार्थची काही लेअर असते. परंतु काही काही लोकांची स्किन अशी असते, छोटे मुलं किंवा मोठे पण, की त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात स्निग्ध स्निग्ध पदार्थ तयार होत नाही किंवा ते मॉइश्चराईज होत नाही, म्हणून मग बाहेरून सारखं मॉइश्चरायझर त्यांना लावत राहावं लागतं. समजा आता आंघोळ केली, आंघोळ करू केल्यानंतरच ड्राय स्किन व्हायला लागते, परत हातपाय धुतले तर ड्राय स्किन होते. मग जी गोष्ट बनत नाही ती बाहेरून द्यावी लागेल, म्हणजेच मॉइश्चराईज करावं लागेल. तर हा आजार कोणामध्ये बघायला मिळतो? तर ज्यांच्या घरी आईवडिलांना किंवा आजी आजोबांना दमा किंवा सर्दी, शिंका येणे अशी जर हिस्ट्री आहे फॅमिलीमध्ये, अशा वेळेस मुलांमध्ये अशी ड्राय स्किन दिसू शकते, एक्झिमॅटिक स्किन किंवा अटोपिक डर्मटायटिस हा आजार दिसू शकतो. लहानपणापासून मग मुलांची स्किन ड्राय होते, खाजवते आहे की, आणि हिवाळ्यामध्ये हा त्रास जास्तच वाढतो. लालसर पुरळ येतात किंवा मग कधी कधी रॅशेस येतात, मान काळी होते, डोळ्याभोवती काळे वर वर्तुळे होतात, तर याला अटोपिक डर्मटायटिस म्हणतात. कधी कधी अशा लोकांमध्ये सिबोरिक डर्मटायटिससुद्धा आढळते, ज्याच्यामध्ये नाकाच्या बाजूला, ओठा खालच्या ओठाच्या खाली, कानाच्या मागे किंवा स्कॅल्पवर म्हणजेच डोक्यात किंवा छातीवर, काखेत अशा जागेवर डॅन्ड्रफसारखी खपल्या येतात येलोइश कलरच्या आणि तिथं खाजवते आणि रेडिश होते. मुलांमध्ये कधी कधी दाढीमिशीच्या जागेवर सुद्धा खाजवते, डॅन्ड्रफसारखं होते आणि लालसर रॅशेस होतात. तर याला सिबोरिक डर्मटायटिस म्हणतात. हे सुद्धा थंडीमध्ये आणि काही स्ट्रेस असल्यास वाढते आणि मग कमी होते, म्हणजे वर्षातून दोन तीन वेळेस वाढू शकते. आणि अटोपिक डर्मटायटिसमध्ये सुद्धा ड्राय स्किन होणार आणि आपल्या हाताच्या कोपऱ्यात, या बाजूला फ्ल पुढच्या साईडला किंवा मेचक्यात अशा जागेवर सुद्धा ही पुरळ दिसू शकते. तर अशी ड्राय स्किन ओळखून आपण त्याची काळजी शिकून घ्यायला पाहिजे. काळजी म्हणजे थ्री मिनिट रूल असते याच्यात, म्हणजे आंघोळ कराय केली की टॉवेलने अंग पुसायचं आणि मग लगेच तीन मिनिटाच्या आत मॉइश्चरायझर, मॉइश्चरायझिंग लोशन पूर्ण बॉडीला लावायचं. हे असं दिवसातून दोन तीन वेळेला करायचं. थंडीमध्ये जास्त वेळा करावं लागेल. तर आपलं स्किन जेव्हा आंघोळ करतो तेव्हा पाणी असतं थोडं, तर त्यामुळे ते मॉइश्चरायझर लवकर ॲब्झॉर्ब होतं आणि आंघोळ केल्यावर जर आपण ते लावलं नाही तर मग ड्राय स्किन पडते. तर अशी काळजी त्या त्या पेशंटनी शिकून घ्यायला पाहिजे. माझ्याकडे बरेच पेशंट येतात आणि म्हणतात हे कधी होईल, हे आमचा आजार कधी कमी होईल. तर मी त्यांना सांगते की आता जास्त वाढलेलं आहे तर ट्रीटमेंट केल्यावर कमी होईल काही गोळ्या औषधांनी, पण नंतर मेंटेनन्स विसरायचं नाही. आणि मेंटेनन्स म्हणजे स्पेशल मॉइश्चरायझिंग बॉडी वॉश किंवा साबण आणि मॉइश्चरायझिंग लोशन, या दोन गोष्टी त्यांना कंटिन्यू ठेवायचं आहे आजार कमी झाल्यावर सुद्धा. तर ही गोष्ट मेंटेनन्स तुम्ही जर शिकून घेतली तर तुम्हाला हे जास्त वाढणार नाही, खाजेचा त्रास होणार नाही आणि असं तुम्ही त्या आजाराला आटोक्यात ठेवू शकता. दुसरं म्हणजे जसं आपण थंडीच्या दिवसात कॅप घालतो, सॉक्स घालतो, स्वेटर घालतो, तसंच ही सगळी काळजी आपल्याला शिकून घ्यावी लागेल की थंडी सुरुवात होणार होण्याच्या आधीच आपल्याला फुल स्लीव्ज क्लोथ घालतो तसंच ते मॉइश्चरायझर, आणि जर वाढायला लागलं आहे तर मग त्याला गोळ्या आणि दुसऱ्या क्रीम्सची पण गरज पडू शकते. आपण आपले आपले डर्मॅटॉलॉजिस्ट आपल्याला सांगतात कसं ट्रीटमेंट आणि मेंटेनन्स पार्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जसं मी म्हटलं की स्किन बॅरियरसाठी लिपिड्स आणि प्रोटीनची लेअर असते, म्हणजे स्निग्ध पदार्थ कमी होतात, तर आपण हे बाहेरून प्रोव्हाइड करायचं आहे आणि हे आपल्याला दररोज मेंटेनन्स लागणार आहे सकाळ संध्याकाळ. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टीची काळजी लागणार, जसं की पावसाचे दिवस आहे तर गाजर गवतमुळे ही एक्झिमा वाढू शकते किंवा मग कधी कधी परफ्यूम, वासेचं साबण, वासेचं तेल, अगरबत्ती किंवा मग धूळ, धूर, कापूर या सगळ्या गोष्टींनी हे वाढू शकते. तर आपण या गोष्टीचा कॉन्टॅक्ट टाळायला पाहिजे. तसंच कोणाकोणाला टिकलीनी किंवा कुंकुनी किंवा हेअर डायनीसुद्धा खाज वाढते, ॲलर्जी वाढते, तर या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर राहायला पाहिजे.
स्ट्रेस कमी करायला पाहिजे आणि आपलं वजन आटोक्यात ठेवायला पाहिजे. हेल्दी स्किनसाठी जे जे गोष्टी आहे हेल्दी बॉडीसाठी, जसं की फळं, भाजीपाला या गोष्टी भरपूर प्रमाणात खायला पाहिजे आणि व्यायामसुद्धा करायला पाहिजे. तर अशा गोष्टी मेंटेन करून आपण या आजाराला आटोक्यात ठेवू शकतो. त्या त्वचेची काळजी घेण्यासाठी आपण एकदम गरम पाण्याने आंघोळ करू नये, कोमट पाणी घ्यावा आणि आंघोळ झाल्या झाल्या बॉडी लोशन लावायचं टॉवेलनी पुसल्यानंतर. हेअर वॉशसुद्धा आपण हेअर वॉशच्या आदल्या दिवशी फिमेल्समध्ये हेअर ऑइल लावून मग नेक्स्ट डे वॉश करू शकतो आठवड्यातून दोन किंवा तीन दिवस. आणि हेअर वॉश केल्यानंतर कंडिशनरचा वापर करायला पाहिजे. जेंट्समध्ये तर दररोज हेअर वॉश करू शकतो, पण आठवड्यातून दोन दिवस शॅम्पू कंडिशनर लावायचा आणि इतर दिवशी पाण्याने वॉश करायला पाहिजे. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेतल्यास आपण हे आजार आटोक्यात ठेवू शकतो. आणि तसंच ब्रशनी किंवा दगडाने खूप जोराजोरात आपण अंग घासू नये.